बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील धानोरा खुर्द, तट बोरगाव, कोपरा, अंजनपूर या गावातील ग्रामस्थ तलाठी NK Birajdar यांच्या बदलीसाठी आक्रमक झाले असून तहसीलदार संतोष रुईकर यांच्या मध्यस्थीनं आणि बदलीच्या आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आलंय.
धानोरा खुर्द, बोरगाव, अंजनपूर, कोपरा गावासाठी तलाठी NK Birajdar काम पाहतात. त्यांच्या कामामुळे ग्रामस्थात असंतोष असल्यानं त्यांच्या बदलीसाठी अनेक वेळा निवेदन देऊनही उपयोग न झाल्यानं ग्रामस्थ 17 मे रोजी उपोषणास बसले होते. आरोग्य आणि शिक्षण सभापती राजेसाहेब देशमुख, पंचायत समिती उपसभापती तानाजी देशमुख यांच्या मध्यस्थीनं आणि तहसीलदार संतोष रुईकर यांच्या बदलीच्या आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आलं. यावेळी चारही गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
आम्ही तटबोरगाव, कोपरा, धानोरा आणि अंजनपूर या गावचे सर्व शेतकरी मिळून व तलाट्याच्या आरेरावी कारभारासाठी येथे उपोषणाला बसलेलो आहोत. तर आमच्याकडील तो जो तलाठी आहे तो आरेरावी इतका आहे, आता आमच्या पेरण्या 8 दिवसात येऊन ठेपलेल्या आहेत. सध्या लोकाला बँक कर्ज देत आहे, तरी ह्या तलाट्याच्या बँक बोजा उतरणे व बँक बोजा चढवणे याला 2-2 महिने घेत आहे. आम्ही आता पेरणी कशी करायची? तर तसेच लोकाचे वारसाचे फेर 2-2 वर्ष झाले, वारसाचे फेर झालेले नाहीत. तसेच तलाट्याकडं कुणीही शेतकरी गेला, वयस्कर असो कुणी असो, त्याला एक दिवसभर त्याच्या कार्यालयात बसल्याशिवाय सातबारा मिळत नाही आहे. तसेच तलाट्याच्या कारभारात मयताचे फेर 2-2 वर्ष झाले, आज मयताचे फेर झाले नाहीत. त्या शेतकऱ्याच्या ज्याचे वडील वारले त्याचा आधार छत्र हरपलेलं आहे. त्या शेतकऱ्यांच्या मुलांनी आज कुठून बँकेतून पैसा मागायचा म्हणलं तर त्याचा वारस फेर झालेला नाही, त्यानं कुठून पैसा उपलब्ध करायचा? असे बरेच कारणं या तलाट्याने केलेले आहेत. म्हणून तात्काळ त्याची बदली व्हावी, आम्ही यासाठी उपोषणाला बसलेलो आहोत.
दुष्यंत शितोळे, तटबोरगाव, धानोरा, तटबोरगाव, कोपरा आणि अंजनपूर यांच्या प्रतिनिधित्वातून बोलत आहे. जे काही तलाटे असतील सध्यावर हे आमाप पैसे, काम कुचकर काम आहे आणि दिवसभर त्रास देऊन नंतर शेतकऱ्याला सातबारा देतात. आणि असे काही व्यक्ती आहेत की त्यांच्या 3-3 वर्षापासून सातबारा देत नाहीत. माझ्याकडे डाटा नाही, काही नाही, मी माझे मंत्रालयापासून हात आहेत असे बोलून लोकांना पिळवणूक करतात. तर बऱ्याच जणांच्या आजपर्यंत 3 वर्षापासून पीक विम्यासाठी कागदपत्र दिले नाही, तर त्यांना पीक विमा मिळाला नाही. बँक कर्ज प्रकरणासाठी सातबारा 8 मिळाले नाहीत. तर त्यासाठी तात्काळ तलाट्याची बदली करून अर्पत आणि दुसरा तलाठी तात्काळ द्यावा एवढीच विनंती आहे. ह्या हेतून हे उपोषणाला बसलेलो आहोत.
प्रतिनिधी नंदकुमार पांचाळ, NTV news Marathi, Ambajogai, Beed.